दिसतोय ना एकदम भारी? जितका भारी दिसतोय ना तितकाच भारी लागतोय देखील. अजिबात तेलकट नाही आणि एकदम कुरुम कुरुम मक्याचा चिवडा. चला बघू कसा बनवायचा ते.
हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण दिवाळी फराळ या आपल्या सिरीज मधला शेवटचा पदार्थ फराळाचा बनवतोय. तो म्हणजे आहे सगळ्यात सोपा आणि एकदम लवकर होणारा आणि फक्त दिवाळीलाच नाही, अदरवाईजही आपण स्नॅक्स म्हणून खूप एन्जॉय करू असा हा पदार्थ म्हणजे मक्याचा चिवडा. आता आमच्याकडे भाजणीचे पोहे असतात ना, किंवा भाजके पोहे आपण ज्यांना म्हणतो, तसा चिवडा कोणालाही आवडत नाही, आमच्याकडे कोणी तो खात नाही. सो आम्ही बनवतानाच हा मक्याचाच चिवडा बनवतो दिवाळीला आणि अदरवाईज पण आमच्या घरी हा नेहमी असतो असं म्हटलं तरी चालेल. छोट्या मोठ्या भुकेसाठी आमच्यात सगळ्यांना हा चिवडा आवडतो. सो हा चला बघूया पटकन होणारा, सगळ्यात भारी लागणारा आणि कमी तेल पिणारा हा मक्याचा चिवडा कसा बनवायचा ते.
मक्याचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला ऑफकोर्स लागणार आहेत मक्याचे पोहे. पोहे घेताना स्वच्छ चाळून घ्यायचे, त्याच्यामध्ये खाली खाली थोडीशी राळ असते, सो ते चाळून घ्यायचे. आता बाकीचं साहित्य बघूया. इथं आपल्याला चिवड्यासाठी लागणार आहे सुकं खोबरं, शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, काजू, बदाम, कढीपत्ता, बेदाणे आणि मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे पिठी साखर, मीठ, लाल तिखट, चाट मसाला, धनेपूड, जिरेपूड, हिंग आणि थोडीशी हळद. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. यात तुम्हाला जे पाहिजे ते पदार्थ तुम्ही आणखीन ॲड करू शकता किंवा कमी करू शकता. इथं मी कढईत थोडंसं तेल टाकून घेते आधी आणि तेलामध्ये आपल्याला आधी शेंगदाणे फ्राय करून घ्यायचेत. आता हे शेंगदाणे फ्राय करताना गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये, कमी गॅसवरतीच आपल्याला हे शेंगदाणे छान असे फ्राय करून घ्यायचेत. गॅस मोठा असेल तर शेंगदाणे एकदम करपतात आणि त्याचा करपट वास पूर्ण चिवडा संपेपर्यंत येतो. आता हे शेंगदाणे आपले तळून झालेत. आता मी एका मोठ्या पाटीमध्ये याला काढून घेतेय. अशा प्रकारची मोठी पाटी यूज करायची चिवड्याचे सगळे जिन्नस जे आपण तळून घेतो ते काढण्यासाठी, म्हणजे सगळे एकत्र आपल्याला मिक्स करायला बरं पडतं. शेंगदाण्यांनंतर आता आपण फ्राय करून घेऊया हे सुकं खोबरं. खोबऱ्याचे मोठे तुकडे करायचे नाहीत, असे पातळ पातळच त्याचे काप करून घ्यायचे, म्हणजे ते एकसारखे तळले जातात. मोठे तुकडे असतील तर ते आतून थोडेसे कच्चे राहतात आणि वरून लवकर करपतात. आता अशा कलरवरच खोबरं आपल्याला काढून घ्यायचंय, कारण याचा नंतर थोडासा कलर अजून डार्क होणार आहे. जास्ती करपवायचे नाहीयेत हे पण आपल्याला. आता हे जे तळलेलं खोबरं आहे ते पण शेंगदाण्यांसोबत साईडला काढून घेऊया. आता इथं मी तळतीये बदाम. आता बदामांना ड्रायफ्रुट्समध्ये थोडासा तळायला वेळ लागतो म्हणून त्यांना मी आधी टाकलंय. इथं हे बदाम, काजू जे ड्रायफ्रुट्स मी यूज करते ते टोटली ऑप्शनल आहेत. त्याच्यानंतर थोडेसे बदाम भाजत आले की मी काजू टाकले. तर काजू पण आपल्याला एकदम तळून वगैरे घ्यायचे नाहीयेत. थोडासा त्यांचा कच्चा जो एक स्मेल असतो तो कमी झाला की बस झालं. मग आता ह्याच्यात टाकायचे आहेत आपल्याला बेदाणे. बेदाण्यांना तर अजिबात वेळ लागत नाही, लगेच बघा कसे टम्म फुगतात.
चला आता हे पण आपण साईडला काढून घेऊया. आता प्रत्येक गोष्ट तळल्यानंतर ना असं पूर्णपणे त्याच्यातलं तेल पूर्ण निथळून घ्यायचंय आपल्याला, म्हणजे आपला चिवडा जो आहे ना तो तेलकट होणार नाहीये. जर आपण या गोष्टी अशाच टाकल्या तर त्याचं पण तेल स्टोअर होतं चिवड्यामध्ये आणि तो मग तेलकट होतो. आता तळतीये मी डाळवं, त्याला फुटाण्याची डाळ म्हणतात आणि ह्यांना तर अजिबात जास्त तळायचं नाहीये. अगदी 10 ते 20 सेकंदांपुरतंच यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर यांना पण मी बाकीच्या जिन्नसांबरोबर साईडला काढून घेतेय. आणि आता फ्राय करून घ्यायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता तर थोडासा कुरकुरीत झाला की त्याचं काम झालेलं आहे, त्याला पण साईडला आपण काढून घ्यायचं. कढीपत्त्यामध्ये पण थोडंसं तेल राहतं, त्यामुळे तो पण छान असा निथळून घ्यायचा. चिवडा जर तेलकट झाला ना तर त्याला थोडासा स्मेल येतो, म्हणून पूर्ण तेल असं निथळून घ्यायचं. आता मी इथं तेल थोडंसं वाढवलंय कारण आपल्याला आता मक्याचे पोहे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. इथं मी एक टाकून बघितलंय, तेल चांगलं तापलंय आपलं. सो आपण आता हे मक्याचे पोहे तळून घेऊया. हे तळताना पण थोड्या थोड्याच असं बॅचेसमध्ये यांना तळून घ्यायचंय, एकदम भरपूर सारे घालायचे नाही. थोडे थोडे तळून घेतले म्हणजे याच्यात तेल राहत नाही आणि पूर्ण तेल आपल्याला निथळून काढता येतं. आणि याच्यामध्ये काही काही कुचके पण असतात जे की अजिबात फुगत नाहीत किंवा काय. सो जास्ती एकदम घालू नका, थोडे थोडेच बॅच बॅचमध्ये घालून त्यांना तळून घ्यायचंय. हा जो मक्याचा चिवडा आहे ना तो हा तुम्ही दिवाळीतच नाही अदरवाईजही तुम्हाला छोट्या-मोठ्या भुकेसाठी बनवून ठेवू शकता. खूप दिवस टिकतो आणि अजिबात खराब होत नाही. तुमचे लहान मुलं असतील तर त्यांनाही टिफिनला वगैरे स्नॅक्स म्हणून तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही बिनधास्त हा चिवडा घरात करून ठेवू शकता. चहाबरोबर वगैरे खूप भारी लागतो. तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे. चला मी इथं सगळे आपले मक्याचे जे पोहे आहेत ते सगळे तळून घेतेय. आता हे पोहे जेव्हा गरम गरमच असतात ना तर तेव्हाच आपल्याला बाकीच्या सगळ्या पदार्थांबरोबर यांना आधी मिक्स करून घ्यायचंय. मग काय होतं, सगळ्या जो आपण मसाला टाकणार आहे ना तो पूर्ण चिवड्याला लागतो. सो हे जे तळून घेतलेले पदार्थ आहेत ना ते आधी सगळे एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की मग आपल्याला याच्यामध्ये जे आपले मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. इथं मी आधी टाकतेय लाल तिखट आणि प्रत्येक जो कोरडे मसाले आपण टाकतो ना ते असे पसरून टाकायचे. त्याच्यानंतर टाकला आहे चाट मसाला, टाकते जिरे पूड, मग धने पूड, असे पसरून टाकले ना म्हणजे जास्त मिसळायला लागत नाही. नंतर आता मी ॲड करते याच्यामध्ये हिंग आणि हळद. हिंग आणि हळद दोन्हीही आपल्याला खूप कमी प्रमाणात घ्यायचंय. आणि आता ॲड करते मीठ. मीठ मी हातानेच टाकते कारण एकदम टाकलं तर कधी-कधी जास्त व्हायची शक्यता असते. सो आणि आता ॲड करायची पिठी साखर. पिठी साखरेने नाच ह्या चिवड्याला खूप छान चव येते. सो पिठी साखर अजिबात स्किप करायची नाहीये. आता आपल्याला हे जे आपले मसाले आहेत ते पूर्ण चिवड्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
हे मिक्स करताना अजिबात घाई करायची नाही, कारण मग चिवडा छान तळलेला असेल ना तर मग त्याचा लवकर चुरा होतो जर आपण घाईघाईमध्ये मिक्स केलं तर. सो असंच हलक्या हाताने त्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपले मसाले पूर्ण चिवड्याला छान एकत्र लागतील. मी अशा प्रकारे एकदा पूर्ण चिवडा मिक्स करून घेतेय, म्हणजे सगळे जिन्नस एकत्र व्यवस्थित मिक्स होतील. या स्टेजला तुम्ही थोडंसं टेस्ट करून कुठला मसाला कमी जास्त असेल तर तो कमी जास्त करू शकता. आणि आपला मक्याचा चिवडा रेडी आहे. तुम्ही नक्की या प्रकारे चिवडा बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. इथं बघा, मी तुम्हाला क्रश करून दाखवते, अजिबात तेलकट झालेला नाहीये आपला चिवडा. खायला एकदम कुरकुरीत आणि चटपटीत झालाय. सो तुम्ही नक्की बनवून बघा. माझ्या चॅनेलवरती मी फूड, ट्रॅव्हल, लाईफस्टाईल आणि मेकअप रिलेटेड सगळ्या प्रकारचा कंटेंट टाकत असते, व्हिडिओज टाकत असते. सो माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.